फलटण शहरातील अग्रगण्य मंडळाने यंदा आपल्या मंडळाच्या माध्यमातून विविध देखावे सादर केले असून यामध्ये प्रामुख्याने मलठणचा राजा गणेश उत्सव मंडळाने धार्मिक सांस्कृतिक उपक्रमांतर्गत गुहेमधील स्वामी दरबाराचा देखावा उभारला असून त्याचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. कलात्मक मांडणी, आकर्षक सजावट आणि प्रकाश योजनेच्या मदतीने उभारलेला हा देखावा भाविकांना आध्यात्मिक दरबाराचे जिवंत दर्शन घडवत आहे. गुहेच्या स्वरूपात उभारलेल्या या दरबारामध्ये स्वामींच्या शिकवणीचे दर्शन घडवणारे प्रसंग साकारण्यात आले आहेत. मंद प्रकाशात दिसणारी गुहेची रचना, स्वामींचा दरबार, भक्तगणांचा सहभाग आणि दिव्य वातावरणामुळे भाविकांना थेट त्या काळात नेल्याचा अनुभव मिळतो आहे. यामुळे संपूर्ण परिसरात शांतता, साधेपणा आणि भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गेल्या अनेक आठवड्यांपासून या देखाव्याच्या तयारीत दिवस रात्र मेहनत घेतली. बांबू, लाकूड, थर्माकॉल, फुले व नैसर्गिक सजावटीचा वापर करून गुहेसारखा देखावा साकार करण्यात आला आहे. कलाकारांनी रंगसंगती व प्रकाश योजनेत विशेष कौशल्य दाखवले आहे. यासाठी मंडळातील तरुण मंडळींसह ज्येष्ठ सदस्यांनीही मोठे योगदान दिले आहे. त्यामुळे हा देखावा पाहण्यासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागत असून भाविकांची उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहेत. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांकडून या उपक्रमाचे कौतुक होत असून अनेक जण मोबाईलद्वारे छायाचित्रे टिपून स्मरणरूपात ठेवत आहेत. विशेषतः लहान मुलांसाठी हा देखावा आकर्षणाचा विषय ठरला आहे. हे फक्त एक सजावट नसून भक्तांना स्वामींच्या विचारांची आठवण करून देणारा जिवंत अनुभव आहे, असा एका भाविकाने सांगितले. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की आमच्या मंडळाचे मार्गदर्शक तथा फलटण नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग गुंजवटे यांनी या कामी आम्हाला मोलाचे सहकार्य दिले असल्यामुळेच हा देखावा सादर करणे शक्य झाले आहे. तसेच हा देखावा सादर करण्यामागे आमचा उद्देश केवळ सजावट करणे हा नाही, तर भाविकांच्या मनात आध्यात्मिक ऊर्जा जागृत करणे आणि स्वामींच्या शिकवणीचा प्रसार करणे हा आहे. समाजातील एकतेसाठी, श्रद्धेसाठी आणि प्रेरणेसाठी हा देखावा उभारण्यात आला आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.